नमस्कार. इथे प्रियाला महिपतचा फोन आलेला असतो आणि प्रिया महिपतशी फोनवर बोलत असते. महिपत विचारतो, काय गे, लग्न झालं तर तुला काय वाटलं की तू आता आमची कामं करणार नाहीस? हे बघ, तुला आमची कामं करावीच लागतील. तिकडे काय होतंय, तो अर्जुन सुभेदार काय करतोय, यासाठी तुला लग्न करून तिकडे पाठवलं आहे. तू काय करतेस? अजूनपर्यंत एकही बातमी दिली नाहीस. तुझं लक्ष कुठे आहे? अर्जुन सुभेदारावर लक्ष आहे की सुभेदारांच्या प्रॉपर्टीवर लक्ष आहे? तेव्हा प्रिया म्हणते, मी माझी कामं बरोबर करते, मला सांगायची गरज नाही. महिपत म्हणतो, जास्त बोलू नकोस, नाहीतर सुभेदारांपुढे तुझं पितळ उघडं करेन. तू कशासाठी त्या अश्विन सुभेदाराशी लग्न केलं आहेस ना, हे सगळ्या सुभेदारांना मी सांगेन. तेव्हा प्रिया म्हणते, अहो हळू बोला, हळू बोला जरा, इथे कोणीतरी ऐकेल. तेवढ्यात बाहेर अश्विन आलेला असतो आणि अश्विन हे सगळं बोलणं ऐकत असतो. प्रिया फोनवर बोलत असते, हो मला माहीत आहे मी अश्विन सुभेदारशी का लग्न केलं आहे ते. अर्जुनवर लक्ष ठेवायचं आहे आणि मला ही प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घ्यायची आहे. फक्त आणि फक्त या एका उद्देशासाठी मी अश्विन सुभेदाराशी लग्न केलं आहे. तुम्ही दहा दहा वेळा मला त्याची आठवण करून देऊ नका. मला आधी या लोकांच्या मनात माझं स्थान निर्माण करावं लागेल. ही सगळी माणसं मला माझ्या बाजूने वळवावी लागतील. मग कुठे जाऊन त्यांचा माझ्यावर विश्वास बसला तर ते प्रॉपर्टीच्या चाव्या माझ्या हातात देतील. तेव्हा मग पुढचं पुढे बघता येईल. प्रॉपर्टीचे पेपर एकदा का माझ्या हातात आले तेव्हा काय करायचं ते मी बघेन. पण आता सध्या अर्जुनकडे भरपूर पुरावे अर्जुनने गोळा केले आहेत. तेव्हा महिपत म्हणतो, कसले पुरावे आहेत? तू काहीही कर पण ते पुरावे तू तिथून चोर. आता प्रिया म्हणते, काय ते पुरावे मी चोरू? अहो कसं शक्य आहे ते? महिपत म्हणतो, तुझ्यासाठी काही शक्य नाहीये, तुझ्यासाठी सगळं शक्य होईल. त्या अश्विन सुभेदारशी लग्न केलंस आम्हाला न सांगता आणि हे पुरावे तू चोरू शकत नाहीस. काहीही कारण सांग आणि तू त्या अर्जुनच्या रूममध्ये जा आणि ते पुरावे सगळे माझ्याकडे घेऊन ये. कारण तो काय अभ्यास करतो, कसले पुरावे आहेत हे मला कळलेच पाहिजे. आणि मी आता त्या पवार वकिलाला नाही तर आता मी दुसरा वकील शोधतोय. तेव्हा प्रिया मनात म्हणते, तुम्ही कोणते कितीही वकील शोधा तरी तुमची मुलगी काही आता जेलच्या बाहेर येणार नाही. तेव्हा महिपत म्हणतो, काय गं हे ऐकलंच ना मी काय सांगतोय ते? अर्जुनने जे काही पुरावे गोळा केले आहेत ते सगळे तू मला आणून द्यायचेस. आता प्रिया म्हणते, ठीक आहे बघते, ठेवा. आता प्रिया मागे वळून बघते तर समोर अश्विन उभा असतो आणि अश्विनला मोठा धक्काच बसतो. प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, अश्विन तू कधी इथे आलास? अश्विन म्हणतो, तू जेव्हा फोन लावलेलास ना महिपतला तेव्हा तुझा पूर्ण पूर्ण फोन मी ऐकलेला आहे. ते ऐकून आता प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया म्हणते, काय? तेव्हा अश्विन लगेच प्रियाच्या सनसनीत थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, फक्त पैशासाठी तू माझ्याशी लग्न केलं आहेस आणि दादावर लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे तुला साक्षीला सोडवायचं आहे. तू महिपत आणि साक्षीसाठी काम करतेस, त्यांच्यासाठी तू माझ्याशी लग्न केलं आहेस. मी खरंच मोठी चूक केली तुझ्यावर विश्वास ठेवून. मी दादाचं ऐकायला पाहिजे होतं. दादाने तुला दोनदा का झिडकारलं ते आता मला समजतंय. तू कोणाचीच होऊ शकत नाहीस, तू त्या लायकीचीच नाही आहेस. आता अश्विन हा प्रियाला हाताला धरून बाहेर खेचत आणतो आणि सगळ्यांसमोर प्रियाचा खरा चेहरा दाखवतो. आता सगळेच सुभेदार हादरतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.